जिल्ह्यात पावसाने शनिवारी रात्रीपासून जोरदार बॅटिंग सुरू केली. अशातच पुलावरून पाणी वाहत असताना पूल पार करणे एका युवकाच्या चांगलेच अंगलट आले. दरम्यान तो वाहत्या पाण्यातून वाहून गेला. वाहून जात असतानाचा व्हिडिओ मोबाईल कॅमेऱ्यात कैद झालाय. यवतमाळ जिल्ह्यात धोधो पाऊस बरसला असून रात्रभरापासून संततधार पाऊस सुरू असल्याने पूस नदी ओसंडून वाहत आहे. अशातच दुपारी दिग्रस मार्गावरील पूस नदीवरील पुलावरून एक युवक पूल पार करण्याचे नुसते धाडस केले. यात युवक हा पाण्याच्या प्रवाहामुळे पूस नदीच्या पात्रात वाहून गेलाय. सदर घटनेचे चित्रीकरण एका युवकाने आपल्या मोबाईलमध्ये चित्रित केल्यामुळे व्हिडिओ हा व्हायरल होत आहे. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन प्रशासन हे युवकाच्या शोधकार्यात लागले आहे.
Snow Music Studio. Snow Music Studio.